IB7 news, आवाज नव्या युगाची.
आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमद्वारे आयोजित मूकनायक पत्रकार दिन, भारतीय संविधान अमृत महोत्सव व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याला येणाऱ्या सर्व सन्मानित अतिथींना व महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना या दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य अविनाश कुलकर्णी, The New Era High School Junior College, Jalgaon Jamod, जिल्हा बुलढाणा.
नवीन फौजदारी कायदे कार्यशाळा डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये संपन्न. दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांना तसेच सर्व पोलीस पाटील यांना डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये नवीन कायदेविषयी माहिती देण्यासाठी आमंत्रित केले होते. तसेच राजकीय नेत्यांना सुद्धा ठाणेदारांनी आमंत्रित केले होते. केंद्र सरकारने जे तीन नवीन कायदे लागू केले, त्या कायद्यासंबंधित विस्तृतपणे जनतेला माहिती मिळावी यासाठी डोणगाव पोलीस स्टेशन येथे सकाळी 11 वाजता मीटिंग घेण्यात आली. त्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक म्हणून मेहकर कोर्टाचे विधी तज्ज्ञ माननीय ॲडव्होकेट देशमुख साहेब तसेच ॲडव्होकेट आखाडे हे उपस्थित होते. त्यांनी नवीन केंद्र सरकारने लागू केलेल्या तिन्ही कायद्याविषयी विस्तृतपणे माहिती सादर केली. डोणगाव परिसरातील 30 ते 32 खेड्यांमधून प्रतिष्ठित नागरिक, राजकीय नेते, पत्रकार बांधव व पोलीस पाटील हे या कार्यक्रमास प्रामुख्याने उपस्थित होते. तर या कार्यक्रमास डोणगावचे सरपंच चरण पाटील आखाडे, उपसरपंच श्याम इंगळे व माजी सरपंच संजूभाऊ आखाडे हे सुद्धा या कार्यक्रमास उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सभापती राजू पाटील पळसकर सुद्धा या कार्यक्रमास उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन ठाणेदार अमरनाथ नागरे साहेब यांनी पार पाडले व आपल्या आभार प्रदर्शनातून जनतेस आवाहन केले की त्यांनी आपल्या मुलांना बाईक चालू देऊ नये किंवा सर्वांनी लायसन्स काढून, लायसन घेऊन तसेच हेल्मेट घालूनच गाड्या चालवाव्या, अशा स्वरूपाची त्यांनी याप्रसंगी जनतेस आवाहन केले. या माध्यमातून जनजागृती करण्याचाही एक मार्ग शोधला. प्रल्हाद खोडके, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा.
पोलिसांची खूप मोठी पॉवर वाढलेली आहे, ताकद वाढलेली आहे. या नवीन कायद्याप्रमाणे काय होतं, एखाद्या व्यक्तीला समजा अटक केली तर त्याला पूर्वीच्या कायद्याप्रमाणे 24 तासाच्या आत मॅजिस्ट्रेट पुढे हजर करणे हे कायद्यानं अनिवार्य होतं. आजच्या कायद्यातही तीच प्रोव्हिजन कायम आहे, परंतु त्यानंतरची जी प्रोव्हिजन होती की 24 तासात तपास करणे पोलिसांना अशक्य गोष्ट होती. पोलीस 24 तासात कुठल्याही गोष्टीचा तपास होत नव्हता. त्यामुळं पोलीस कस्टडी रिमांड, ज्याला की आपण PCR म्हणतो, तो घेण्याची तरतूद कायद्यात होती. परंतु हे जो PCR होता तो सुरुवातीच्या 15 दिवसाच्या आत घ्यायचा. मग आपले साहेब जायचे कोर्टात, PCR साठी 8 दिवसाचा अर्ज द्यायचा, कोर्टही यायचं, आम्ही तिथं हजर व्हायचो. नाही नाही साहेब, 8 दिवसाची तपास करायची गरजच नाही, 2 दिवसात होते, 3 दिवसात होते, किंवा PCR द्यायची गरजच नाही. हे उपयोग करून कोर्ट 3-4 दिवसाचा PCR देत होतं. तेवढ्या कालावधीत तपास होत नव्हता.
त्यानंतर तपास जर झाला नाही, पुन्हा कोर्ट PCR देत नाही, म्हणजे तो तपास योग्य दिशेने होत नव्हता. आता परंतु नवीन कायद्यात अशी तरतूद आलेली आहे की पहिल्या 15 दिवसाच्या आत काय तुम्ही एखादा गुन्ह्यात चार्जशीट, काही गुन्हे असे येतात की ज्या गुन्ह्यात आरोपीला अटक केल्यानंतर चार्जशीट 60 दिवसाच्या आत कोर्टात दाखल करावी लागते, जे की लेस सिरियस म्हणजे जे कमी गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि जे सिरियस गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्यात 90 दिवसाच्या आत चार्जशीट दाखल करावी लागते. आता या दोन्ही गुन्ह्याच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ज्या गुन्ह्यात 60 दिवसापर्यंत चार्जशीट दाखल करावी लागते त्या गुन्ह्यात पोलिसांना पहिल्या 40 दिवसात एकदा PCR दिला, कोर्टाने MCR केला, तरीही पुन्हा 40 दिवसाच्या आत PCR मागण्याची तरतूद आहे. आणि जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ज्यात 60 दिवसाच्या आत चार्जशीट दाखल करायची आहे त्या गुन्ह्यात 90 दिवसाच्या आत चार्जशीट दाखल करायची आहे त्या गुन्ह्यात 60 दिवसापर्यंत जे आहे ते तरतूद दिलेली आहे, PCR मागू शकतात. पण आता असं एखाद्या असं होऊ शकते की पहिल्या 15 दिवसात कोर्टात हजर केलं, पोलिसांनी कोर्टात हजर केलं, पोलिसांना कोर्टानं PCR MCR केला, MCR नंतर त्याची जमानत झाली, मग आता डबल PCR घ्यायचा मग अडचण आली. पण याही प्रोव्हिजन कायद्यानुसार त्याची पहिले जमानत रद्द करा आणि नंतर त्याला PCR घ्या, ह्या सुद्धा प्रोव्हिजन आलेले आहेत. त्या
लागू लागले. तसं जर बघायला गेलं तर तसं 5% आहे आणि 4% जे आहेत ना, मग शिक्षा कशा काय वाढतात? जे आपले हे असतात मोटर व्हेकलचे आम्ही केसेस करतो किंवा नाही का तंबाखू वगैरे ते केसेस करतो, त्याचे शिक्षा लागतात 1000 रुपये, 2000 रुपये, 200 रुपये, 500 रुपये. त्याच्यामुळे ते कन्व्हिक्शन त्याच्यामध्ये वाढायला लागले. इमानदारीने सांगतो तुम्हाला की येणाऱ्या 2 वर्षानंतर हे कन्व्हिक्शन 25%च्या वर जाणार आहे. कशामुळं? याच्यामध्ये भरपूर आपल्याला नाही का पोलिसांना भरपूर फ्रीडम दिलेले आहे आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये तपासाचे आम्हाला मार्गदर्शन आलेले आहे. आता एक उदाहरण शेवट सांगतो की पहिलं कसं होतं, आपण आरोपी जर घेऊन गेले तर आरोपी कोणत्याही समाजाचे असो, एकदम आरोपी आरोपी असतात, सराईत असतात, 10-10 गुन्हे दाखल असतात, तर आपल्याला कोर्टासमक्ष हजर करताना आपण त्यांच्या हातकडा काढून हजर करायला लागले आणि बऱ्याचशा प्रकरणात आरोपी तो वेळ बघून पळून जायचे, बरोबर? त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट सस्पेंड व्हायचे. पण आता शासनानं असं काढलेलं आहे की तुम्ही आता हातकडीचा आरोपी हजर करू, बरोबर ना सर? त्याच्यामध्ये आम्हाला बरेचसे काही फ्रीडम दिलेले आहेत आणि चांगलं आहे की हे बघा, आरोपीचा विचार नाही करायचा. आपण काय करतो कधी बी की शासनानं काय केलेलं आहे, विदाऊट हेल्मेटचं फाईन वाढवलं. शासनानं काय केलेलं आहे की बिना लायसन्सचं फाईन 5000 केलं, बरोबर आहे, आहे की नाही? शासनानं चुकीचं केलं म्हणतो ना, पण कधीतरी कोणी म्हणतं की 1500 रुपये देऊन आपण लायसन्स काढतो, कोणी म्हणतं का? मग शासनाला फाईन वाढवलं म्हणून म्हणायलाच नाही पाहिजे कोणा. तुम्ही लायसन्स काढा, तुम्हाला शासनाची हिंमत आहे का तुम्हाला कोणाला 5000 रुपयाचा दंड द्यायची हिंमत आहे का? पण आपण लायसन्स नाही काढणार, आपण काय करणार, शासनाला दोष ठरवणार काय शासनानं फाईन वाढवलं. तुम्ही हेल्मेट वापरा, तुम्ही लायसन्स काढा, तुम्हाला कोण दंड करणार, कोणाची हिंमत आहे का मला सांगा बरं? कोणाची हिंमत नाही. तसं आहे ना, जे पीडित आहे आपल्यापैकी, जे समजा इथे बसले त्यांचे नातेवाईक जे असतात, त्यांना ज्यांना मारलेलं असतं किंवा ते पीडित असतात, त्यांना न्याय भेटणार आहे.